Lok Sabha निवडणुका संपल्या, आता काही दिवसांवरच विधानसभा निवडणुका येऊन ठेपल्या असताना कळमनुरी विधानसभा मतदारसंघात अनेक जण गुडघ्याला बाशिंग बांधून भावी आमदाराची स्वप्न रंगू लागलेत. सध्याचे शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान आमदार संतोष बांगर यांनी कोट्यवधी रुपयांचा निधी आणून विकास केला असं बांगर म्हणत असले तरी महायुतीतल्याच नेत्याकडून त्यांच्यावर केलेले आरोप, मतदारसंघातील रस्त्यांची दुरावस्था, कर्मचारी अधिकाऱ्यांना केलेली मारहाण, वैद्यकीय क्षेत्रातील लोकांना फोनवर केलेली दमदाटी, सोशल माध्यमांवर व्हायरल झालेली वादग्रस्त विधाने या सर्व गोष्टीचा विचार केला तर मतदारसंघाला शांत संयमी चेहरा हवाय अशा चर्चा होऊ लागल्यात. सध्या जरांगे फॅक्टर निवडणुकीच्या रिंगणात जर उतरला तर मराठा समाजाचा एकगठ्ठा मतदान दिलेल्या उमेदवाराला जाऊ शकतं, तर दुसरीकडे मागील निवडणुकीत वंचितकडून निवडणूक लढवलेले शेतकरी मित्र सध्या उबाठा गटात असले तरी सध्याची परिस्थिती पाहता मताचं विभाजन हे या दोघांमध्ये नक्की होऊ शकतं. या कळमनुरी विधानसभा मतदारसंघात ओबीसी मतदाराचं प्राबल्य आहे. त्यानंतर वंचितकडून एक डॉक्टर निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्यानं विद्यमान आमदार आणि वंचितचे उमेदवार, त्यानंतर जरांगे यांचा उमेदवार यामध्ये मतदानाची आकडेवारी पाहता मतांचं विभाजन होणार असल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. पण माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे यांना शांत संयमी चेहरा म्हणून पाहिलं जातं. त्यांच्या समाजाचं देखील मोठं प्राबल्य या मतदारसंघात आहे. इतरही समाजाशी त्यांची जुळलेली नाळ, सध्याची असलेली उद्धव ठाकरेंना सहानुभूती, मतदारसंघातला शांत संयमी चेहऱ्याची असलेली अपेक्षा, समाजाचं असलेलं एकगठ्ठा मतदान, त्यांच्या आमदारकीच्या काळात केलेली विकास कामे, मतदारसंघात असलेला दांडगा संपर्क या सर्व जमेच्या बाजू डॉक्टर संतोष टारफे यांच्याकडे आहेत. महायुतीचे असलेले विद्यमान आमदार संतोष बांगर आणि या अगोदर पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी येणारा आमदार हा शिवसेनेचाच असेल अशी केलेली घोषणा पाहता, त्याचबरोबर शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी या अगोदरच हाच उमेदवार असेल अशी केलेली घोषणा, या सर्व बाबी पाहता संतोष विरुद्ध संतोष अशीच लढत कळमनुरी विधानसभा मतदारसंघात पाहायला मिळणार हे नक्की. त्यामुळे उद्धव ठाकरेंचा नवीन प्लॅन संतोष विरुद्ध संतोष लढत अशीच असणार असल्याच्या चर्चा ऐकायला मिळू लागल्यात. शेतकरी मित्र आणि जरांगे पाटलांनी जर उमेदवार दिला तर या दोघांमध्ये मराठा मताचं विभाजन होणार असून आता कोणाची वर्णी लागणार की संतोष विरुद्ध संतोष अशी राजकीय विधानसभेच्या आखाड्यात कुस्ती रंगणार हा येणारा काळच ठरवेल. उमेश चक्कर, प्रवाह नेटवर्क, हिंगोली.